नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत मस्त अशी दही पुरी. दही पुरी म्हणजे ही पाकातली पुरी आहे आणि आमच्या विदर्भातली एक फेमस असा गोड पदार्थ आहे. म्हणजे आता जशी काही सणाला सुरुवात झाली तर या सणावारात आम्ही करत असतो. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी एका कोपऱ्यामध्ये 2 वाटी बेस हे घेतलेला आहे मैदा. तर बघू शकता आता जशी मी ही वाटी दाखवत आहे या वाटीने अंदाजे 2 वाटी मी मैदा घेतलेला आहे आणि छान गाळून घेतलेला आहे. तर आता हा आपल्याला मैदा घेतल्यानंतर याच्यामध्ये त्याच वाटीने 1 वाटी रवा घालून घ्यायचा आहे. रवा पण छान गाळून घ्या. त्याच्यानंतर मीठ घालून घ्यायचं आहे अर्धा चम्मच आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे तेलाचं मोहन. तेलाचं मोहन खूप कडकडीत नको, थोडंसं मीडियमच पाहिजे. तर आता बघू शकता तेलाचं मोहन आता मी घालून घेणार आहे. तर तेलाचं मोहन घालून झाल्यानंतर थोडंसं ह्या आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जे काही त्याच्या तेलाच्या गुठळ्या वगैरे असतात त्या थोड्याशा फोडून घ्यायच्या आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर मग याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं दही घालून हे मिश्रण छान भिजवून घ्यायचं आहे. छान आपण जसं कणिक मळत असतो तशाप्रमाणे छान याच्या म्हणजे गुठळ्या न राहता चांगलं मळून घ्यायचं आहे आपल्याला हलक्या हाताने. तर बघू शकता जसं जसं लागते लागते म्हणजे जसं आपल्याला भिजवायला लागत असते, जसं पाणी टाकतो त्याचप्रमाणे आपल्याला दही टाकायचं आहे आणि चांगला म्हणजे असं घट्ट असा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी आता छान गोळा तयार करून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपण मैदा आणि रव्याचं प्रमाण घेतलेलं आहे. तर छान होत असतात छान म्हणजे मैद्याच्या रव्याच्या आहे. आणि याच्यानंतर आपल्याला छान एका कपड्याने मस्त झाकून ठेवून द्यायचं आहे अंदाजे 15 मिनिटासाठी. त्याच्यानंतर आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तर मी एका कढईमध्ये तर 400 ग्राम मी साखर घेतलेली आहे. तर या डब्याच्या मापाने मोजून घ्यायचं, म्हणजे एक डब्बा हा साखर तर अर्धा डब्बा पाणी घालून घ्यायचा आहे. कोणत्याही याच्याने घ्या तुम्ही साखर तर त्याच्या अर्ध पाणी घालून घ्यायचं आपल्याला आणि याचा चांगला एक तारी असा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता याचा आता एक तारी आपल्याला पाक तयार होत आहे. तर छान मिक्स करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आता आपले 15 मिनटं झाले आणि आता आपल्याला हे पीठ थोडंसं तेल टाकून याच्यावर चांगलं मळून घ्यायचं आहे. तर छान असा सॉफ्ट असा गोळा तयार होत असतो. दहीपुरी ही खायला खूप सुंदर होत असते आणि खूपच म्हणजे जलेबीची जशी टेस्ट असते ना तशीच सेम दहीपुरीची असते. तर आता आपल्याला छान याच्या गोळ्या करून घ्यायच्या आहे. मी 2-4 तुम्हाला करून दाखवणार आहे. तर बघू शकता आपल्याला छान छोट्या पोळीप्रमाणे पुरी लाटून घ्यायची आहे ही. तर असं छान जास्त पीठ वापरायचं नाही आहे, नाहीतर मग तेलामध्ये पीठ पीठ दिसत असते. तर कमी पिठातच एकदा पीठ लावलं की दुसऱ्यांदा पीठ लावायचं नाही. थोडं जर तुम्हाला तेल लावून जर लाटायचं असेल तर त्या पद्धतीने तुम्ही लावू शकता. थोडीशी चिपकली तरी ही पटकन निघत असते कारण की मैदा आहे.
मैदा लवकर सुटत असतो त्याच्यामुळे. तर बघू शकता, छान अशा आकाराच्या आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्याकडे पुरी मशीन असेल तर पुरी मशीननीसुद्धा या पुऱ्या करू शकता. तर आता छान मी पुऱ्या लाटून घेणार आहे अशा 4-5. आणि आता आपली इथे पाक पण तयार आहे. तर आता पाक आपल्याला चांगला उकडून घ्यायचा आहे मस्त असा छान मोठ्या गॅसवर. तर बघू शकता, पाक आपला तयार आहे आता. तर आता तोपर्यंत आपल्याला एका साईडला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि आता आपल्या पुऱ्या पण छान लाटून झालेल्या आहेत. तर तेल गरम झालं की त्याच्यानंतर आपल्याला पुऱ्या सोडायचं आहे. तोपर्यंत बघू शकता, आपली चाशणी पण तयार आहे. तर चाशणीमध्ये काही मडी निघत असते, तर ती आपल्याला सगळी मडी काढून घ्यायचं आहे, कारण की जो कचरा काही असतो तो वरती येत असतो, तर आपल्याला ती नको आहे. त्याच्यामुळे हे सगळी काढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर विलायची पावडर घालून घ्यायचं आहे. विलायची पावडर घातल्यानंतर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हवं असेल तर तुम्ही खोबरा किस पण घालू शकता, पण मी काही टाकलं नाही. त्याच्यानंतर आपल्या ज्या पुऱ्या आहेत लाटल्या त्याला असे खाचे करून घ्यायचे, म्हणजे पुऱ्या फुगत नाही आणि त्याच्यामध्ये छान पाक घुसून जाईल. तर बघू शकता, असे खाचे करून घ्यायचे आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर तेल गरम झालेलं आहे. मी चेक केलं, थोडंसं पीठ टाकून बघितलं, तेल गरम झालेलं आहे. तर आता पुऱ्या आपल्याला छान तळून घ्यायचे आहे. तर बघू शकता, मी खाचे केले तरी पण पुरी फुगत आहे. तर तुम्ही थोडेसे मोठ्या आकाराचे म्हणजे खाचे करून घ्या, म्हणजे जेणेकरून पुरी फुगायला नको. ही जर पुरी म्हणजे ही पुरी फुगली आहे ना, तर हे म्हणजे याचा जो पापुद्रा असतो तो पूर्ण चाशणीमध्ये हे होऊन जातो आणि निघून जातो, चिपकत असतो. त्याच्यामुळे आपली ही दहीपुरी फुगायला नको, त्याच्यासाठी मोठे मोठे खाचे करून घ्यायचे आपल्याला. तर मी जास्त काही फुगवली नाही हिला. तर छान आता ब्राऊन रंग झाला की आता आपल्याला ही आपली पुरी तळून झालेली आहे आणि नंतर आपल्याला काढून घ्यायची आहे बाहेर. तर बघू शकता, आपली पुरी तयार आहे. तर आता मी ही बाहेर काढून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला 4-5 पुऱ्या चांगल्या तळून घ्यायच्या आहे मस्त कमी गॅसवरच आणि खाचे करून घ्यायचे आहे, म्हणजे जेणेकरून आपली पुरी फुगायला नको. तर बघू शकता, मी आता सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहे याच पद्धतीने. अंदाजे 4-5 मी तुम्हाला करून दाखवल्या होत्या. तर ह्या सगळ्या आता आपल्या तळून झालेल्या आहे आणि आता आपल्याला ह्या चाशणीमध्ये टाकून घ्यायच्या आहे. बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे, खूप सुंदर होत असतात या पुऱ्या. आता आपली चाशणी मस्त अशी तयार आहे. तर आता आपल्या तळून घेतलेल्या पुऱ्या याच्यामध्ये सोडून घ्यायची आहे आणि छान पाकामध्ये बुडवून घ्यायचे आहे, म्हणजे जेणेकरून याच्यामध्ये पाक घुसायला हवं. तर बघू शकता, मी एक टाकलेली आहे याच्यामध्ये आणि याच्यामध्ये छान पाक घुसून जातो. तर ही फुगलेली बघा, त्याचा पापुद्रा निघत येतो तो. तर याच्यानंतर आता या 3-4 पुऱ्या होत्या त्या मी टाकून घेतलेल्या आहे.
आणि ही आता एक जी आपण पहिल्यांदा टाकलेली होती ती काढून घेतलेली आहे, कारण की जास्त वेळपर्यंत ठेवायचं नाही आहे आपल्याला इथे पाकामध्ये. अंदाजे 2 मिनटात म्हणजे पुरी टाकली की लगेच आपल्याला काढून घ्यायची आहे पाकातून, जास्त वेळपर्यंत ठेवायचे नाही आहे. खूप सुंदर लागत असते दहीपुरी. आणि दहीपुरी तर आमच्या विदर्भातली म्हणजे खूप अशी प्रसिद्ध अशी मिठाई आहे. तर नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला जर आवडली असेल तर. खूप सुंदर लागत असते, एकदम जिलेबी जशी फ्लेवर येत असतो ना, खायला लागत असते, तशीच छान लागत असते दहीपुरी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि बेल आयकॉनला प्रेस करायला तर अजिबात विसरू नका, म्हणजे मी अशा छान रेसिपी जर टाकल्या तर त्या तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर बघू शकता मस्त अशा आपल्या पुऱ्या छान तयार आहेत, मस्त खुशखुशीत अशा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी दहीपुरीची, खूप सुंदर होत असते. तर चला मग भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची चव. Bye bye.